आता आई गावाला जाते ना तर इकडे सर्व तयारी करते. बघा इकडे ना बॅग पॅकिंग वगैरे करायची आहे आणि इकडे सर्व सामान वगैरे आहे, काही खाऊच्या गोष्टी वगैरे आहेत. चाललोय आपण हायवेला, सर्व बॅग घेतले. इकडे ना आता गाडी आलेली आहे, हे बघा ही गाडी आहे महालक्ष्मी. चला पुढे जाऊया, चला बॅगा घ्या.
Bye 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 bye.
चल चल येतो आम्ही पुढे सोडायला. चला बॅगा घेऊन चाललोय आईला. सीट कुठे आहे बघायला लागेल. चला. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आई चाललेली आहे कोकणातल्या गावाला आणि आज ना आई एकटीच चाललेली आहे. तर आता सर्व तयारी वगैरे करायची आहे आणि कशासाठी चालले ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला भेटेलच. आता सर्व बॅग पॅकिंग असणार आहे आणि आज रात्री म्हणजे गाडी आहे. आता आई गावाला जाते ना तर इकडे सर्व तयारी करते. बघा इकडे ना बॅग पॅकिंग वगैरे करायची आहे. इकडे एक बॅग घेतलेली आहे, आईपुरती एक बॅग बरी आहे म्हणजे. आणि इकडे सर्व सामान वगैरे आहे, काही खाऊच्या गोष्टी वगैरे आहेत, इकडे कपडे वगैरे आहेत नाही.
हो, कपडे तिकडे चेंज करायला साड्या
हा दोन साड्या घेतलेल्या आहेत आईने तिकडे वापरण्यासाठी. तर ही एक बॅगेत सर्व सामान आता भरायचं आहे. आई खाऊसाठी काय काय घेतलं इकडे?
खावायला घेतलाय. कसं आपण गावाला कसे गावावरून आली की आपल्याला कशी सगळी बाजूवाली देतात खायला, मग आपल्याला पण काहीतरी न्यायला लागतं.
हा
आम्ही कसं दर टायमाला नेतो.
हा आणि आई खास करून ना एका दिवसासाठी चालले, त्याच्यासाठी कमी कपडे आहेत आणि हे सर्व सामान पण जास्त नाही आहे.
हो
आणि येताना आपण गावावरून येताना तो आजूबाजूची सर्व मंडळी काही ना काही भेटवस्तू देतात, तर जाताना पण आम्ही म्हणजे घेऊन जातो काही ना काही.
हो, काहीतरी न्यायला लागतं आपल्याला पण.
हा तर इकडे त्याच्यासाठी ना सर्व खाऊ आणलंय.
मी ना
काय काय आणलंय आई?
आपल्या बाजूवाल्या शेजाऱ्यांना, आजी आजोबा खाली आहेत त्यांना हे मिठाई घेतले.
हम्म
तोच त्यांना कसं वयस्कर माणसांना कसं चाईत खायला तोस वगैरे बरे पडतात.
हा हे बघा.
त्यांना असं कडक वगैरे वस्तू खा नाही, मग लाडू नरम आपले आणि तोस चाईत खायला.
हम्म हा हे बघा इकडे ना मिठाईचे चार बॉक्स घेतलेले आहेत. हे बघा इकडे दोन आहेत, इकडे दोन आहेत, प्रत्येकाला द्यायला होतील. आणि तोसचे किती हे तीन पॅकेट आहेत ना, तोसचे तीन पॅकेट घेतलेत.
हो, जवळच्या आजीसला, खालच्या आजीस आजोबासना
हा काकी ना ते ना वगैरे.
हा ही बिस्किटं घेतल्यात.
हे बघा ही बिस्किट वगैरे कशी कोण पण आली ना घरी तर पाहुणे मंडळींना द्यायला लागतात, किंवा कुणाच्या पण घरी भेटायला गेलो तर त्यांना पण द्यायला लागतात.
हो, आता काय जास्त फिरायला भेटणार नाही आहे, कारण आम्ही काय एकच दिवसात जाणार जाणार आणि तसेच संध्याकाळी रिटर्न येणार.
हा
मग कुठे जाय भेटेल तिथे जवळजवळ आपलं द्यायचं आणि यायचं.
हा हे बिस्किट आहेत. अजून काय काय हे शेव घेतलंय ना,
हा, ही फरसाण आहे,
हे पाव किलो फरसाण घेतलेले आहे, मिक्स फरसाण आहे. बाकी हे सर्व गुड्डे बिस्किट आहे, हा एक मोठा बिस्किट आहे, हाईड अँड सीक वगैरे आहे.
बिस्किट आहे
तर एवढा सर्व सामान आहे, जास्त सामान नाही कारण एक दिवसासाठी चालले नाही तर भरपूर सामान असतो दर टायमाला जातो तेव्हा.
आता काय आपल्याला लवकर यायचं आहे, मग फक्त खायलाच घेते.
आणि हा आई एकटीच चालले त्याच्यामुळे सामान पण कमी आहे. तर आता सर्व पॅकिंग करायला सुरुवात करतेस ना?
हं.
हे कसं डायरेक्ट थैलीतच ठेव, काम कर.
ते ठेवते.
हा, थैलीत जेवढं राहते तेवढं ठेव, बाकी मग असंच डायरेक्ट बॅग. ठीक आहे, ही तरी पण मोठीच बॅग आहे, तरी पण जागा खाली राहील बरीच ना.
हा चालेल, मग येताना जा परत कमी पडत.
हो, येताना पण काही ना काही भेटतं, मग भेटवस्तू येताना आणतात ना, तर ते भरायला बरे पडतं.
येताना ना मग बॅगा कमी पडतात, असं पण होत आहे.
हा, कपडा वरती भरतेस ना?
कपडे पिशवीत मी भरते तळामध्ये.
हा हा, पिशवीत भर.
पिशवी दे मला, ती पण तिथे आहे
हम्म, हे पिशवीत भरे, कपड्यांसाठी अलगच भरायचं. हा, खाली टाकतो
तळात.
आणि हे वरती टाक.
असंच टाकते सुट्ट्या तळात. तुला नको व्हायला म्हणजे
हम्म, हे कसं तोच वगैरे वरती ठेवलेले बरे, नाही तर दुसरी कोणती बॅग वगैरे आली तर खाली पूर्ण भुसा होईल त्याचा. हम्म, हे मिठाई ह्याच्यातच बरे आहे. ते बिस्किट वरती ठेव मग.
पिशवी वरतीच ठेवते.
हम्म, ते साईडला इकडे. चला, एवढा सामानच आहे तर पूर्ण बॅग पॅक करून घेतो आता.
तर मग कापूस पण घ्यायचा होता ना देवाला.
हम्म, कापूस ठेवलेला भरून. हा थांब थांब, भेटला. आई तिकडे बत्ती करायला ना होईल. येताना मग रात्री मधीच येशील ना, चार वाजता, चार तीन वाजता.
आता गाडी कशी सुटेल त्याप्रमाणे. तर नाही, दुसरे दिवस रविवार आहे, मग काय माहिती नाही.
हा.
आता गाडी एखाद्या लेट पण सुटेल.
हम्म, रात्री सुटली तर मग जवळपास तीन ते चार वाजता येईल आई, रात्री आणायला जायला लागेल. चला, ही पॅक करून झालेली आहे पूर्ण, एक बॅग आहे. तर मंडळी इकडे ना आई आता सर्व जेवणाची तयारी करते आणि आज आईची गाडी आहे. किती वाजता गाडी आहे आज?
दहा वाजता गाडी येणार आहे.
हा, रात्री दहा वाजता आहे ना, दहा साडेदहा वाजतात यायला गाडीला.
हो,
आणि आता काय जेवण बनवते मग?
मी आता शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवते मसाल्यात म्हणजे.
अच्छा, हा, ग्रेव्हीमध्ये छान होते.
हा,
तर इकडे बघता ह्या सर्वांना आपण शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि इकडे एक बटाटा सुद्धा लागणार आहे. हे किती शेवग्याच्या शेंगा आहेत?
मी आणि तीन अशा होत्या, लांब होत्या मोठ्याल्या.
अच्छा, मोठ्या मोठ्या होत्या ना.
हा, तीन शेंगा घेतल्यात.
हा
बघूनच घ्यायच्या, जास्त बारीक नाही घ्यायच्या, अशा जाडसरच जवळ थोडा मीडियमच घ्यायच्या.
हा, म्हणजे घर मस्त खायला मिळतं.
हा, खायला बऱ्या भेटतात.
हा, तर ह्या आपण ना आता कटिंग करून घेतोय. हे असे मीडियम साईजचे आपल्याला कटिंग करून घ्यायचे. हे अख्खे ठेवणार आहे की आई मधून परत तुकडे करणार आहेस?
मध्ये तुकडे पण करणार आहे.
अच्छा.
हे अशी ना मध्ये कराय हे करायचं थोडं कठीण, अशी साल काढायची त्याची, म्हणजे ना अशी कडसण वगैरे लागत नाही.
हम्म. आणि हे ना, हे आपल्याला परत असं मधून ह्याला ना चिरून घ्यायचं आहे, म्हणजे खायला मस्त बराबर आपल्याला मिळतो, म्हणजे अख्ख्या खायला बराबर मिळत नाही. हे बघ, या अशा लेवलचे आपल्याला मीडियम कटिंग करून घ्यायची.
इकडे बघते आपले ना असे मस्त मीडियम साईजचे कटिंग करून घेतलेले आहेत. आता परत ना ह्यांना असा मधून आपल्याला चिरून घ्यायचंय.
अशी मध्ये चिरले ना की चांगला मसाला वगैरे लागतो, टेस्टीला पण चांगली लागते भाजी.
हम्म, आणि खायला पण बरा पडतो. इकडे ना आपला बटाटा आणि सर्व शेंगा कटिंग करून झाल्यात, तर पाण्यात एकदा आपण स्वच्छ करून घेतोय. तर इकडे ना आता आपण फोडणीसाठी सर्व गोष्टी रेडी केल्यात. आई इकडे काय काय तू घेतलेलं आहे?
मी इथे ना एक टमाटर घेतलेला आहे बारीक चिरून, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, आणि इथे ना दोन आल्याचे तुकडे आणि चार लसणीच्या पाकळ्या आणि एक मिरची अशी त्याची ठेसून पेस्ट केली आहे.
हम्म. अच्छा अच्छा.
आणि इथे ना दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे.
हम्म, हा मिक्सरमध्ये आपण व्यवस्थित बारीक करून घेतले. इकडे काय आहे?
हा गोळा मसाला आहे आपला, कांदा खोबऱ्याचा वाटप केलेला असतो तो, असं कसं आम्ही बनवूनच ठेवतो ना, तर आपल्याला ह्याच्यातला पण घ्यायचा आहे दोन चम्मच.
हम्म, एवढा लागणार नाही, फक्त आपल्याला दोन चम्मच लागेल. तर इकडे ना आता आपण फोडणी द्यायला घेतोय. आज मस्तपैकी ना आपण भिडाच्या कढईमध्ये शेवग्याच्या शेंगांची भाजी घालतोय. तेल मस्त गरम झालेलं आहे. फोडणीसाठी राई घालून घेतोय एक चम्मच, एक कांदा, हा सर्व आला लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलाय. एक चम्मच जिरा घालून घेतोय. इकडे ना आपण कांदा मस्त परतावून घेतलेला आहे. आता टोमॅटो घालून घेतोय. आता याच्यामध्ये ना दीड चम्मच आपला घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे. एक चम्मच हळद घालून घेतोय. आपला वाटप केलेला कांदा खोबरा भाजून बनवलेला मसाला घालून घेतलाय. दोन चम्मच आपल्याला घालून घ्यायचे. थोडासा ना याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित सर्व वाटप मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे ना याच्यामध्ये आता हा सर्व शेंगदाण्याचा कूट घालून घेतलाय. आपल्याला ना थोडासा पाणी घालून व्यवस्थित पुन्हा मिक्स करायचं आहे. इकडे ना याच्यावरती आता झाकण लावून घेतोय आणि पाच मिनिटं मस्त परतवायला ठेवतोय. तर इकडे बघताय आपली ग्रेव्ही मस्त परतावून झालेली आहे. आता इकडे ना एक चम्मच मीठ घालून घेतोय आणि ह्या इकडे ना आता सर्व शेंगा घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. मस्त आता ग्रेव्हीचा ना छान सुगंध सुटलाय. सर्व शेंगा आणि बटाटे दोन्ही घालून घेतोय. अशा शेंगा ना सुक्या भारी लागतात ग्रेव्हीमध्ये. रस्सा पण याचा छान होतो, पण सुका अजून भारी लागतो. ह्याच्यामध्ये अजून एक ग्लास आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हा शिजण्यापुरतं आपण पाणी घातलंय, थोडासा आटून तो ऑटोमॅटिक कमी होतो.
तर मंडळी इकडे ना आता आपण जेवायला बसलेलो आहे. इकडे बघता आज मस्तपैकी ना आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवलेली आहे. इकडे मस्त एकदम छान ग्रेव्हीमध्ये झालं आहे. इकडे मूग आहे, मुगाची डाळ आहे आणि भाकरी आहे. आता इकडे ना आम्ही सर्व जेवायला बसलोय. इकडे पप्पा आहेत, इकडे आई सुद्धा आहे. आई कशी झाली भाजी?
मस्त या सर्वांनी जेवायला.
हा मस्त शेवग्याच्या शेंगांची खास भाजी बनवली ना.
मस्त लागतं म्हणजे मसाल्याची,
हा आज टाइम कमी होता बोलला की शेवग्याच्या शेंगांचीच भाजी बनवली ना.
म्हणून तर गाईच गाईच बनवली.
हा पप्पा कसे झाले?
मस्त झाले.
हा ना, चला इकडे ना आता टेस्ट करून बघूया कशा प्रकारे भाजी झालेली आहे ती. हम्म एक नंबर झालाय. आणि आपली ग्रेव्ही जी आहे ना ती एकदम मस्त लागते. आपण वाटप केलेला जो मसाला आहे ना तो दर टायमाला कोणती पण भाजी बनवली त्याच्यात टाकतो, त्याचा एक नंबर मस्त फ्लेवर येतोय. आणि शेवग्याच्या शेंगा पण मस्त एकदम शिजलेल्या आहेत. तर मंडळी आता ना आम्ही सर्व निघालेलो आहोत. आई सुद्धा रेडी झालेली आहे. आई आज एकटीच चालली गावाला आणि पप्पा सुद्धा आहे तिकडे. आम्ही दोघं पण आता आईला सोडायला चाललेलो आहोत. आणि इकडे बघताय बॅग पण पॅक करून झालेली आहे. आई एकच बॅग घेऊन चालली आहे गावाला. आणि आपण तुम्हाला सांगायचं राहिलं होतं की आई खास कशासाठी चाललेली आहे गावाला, तर आई कशासाठी चालली खास?
तर मी मतदान करायसाठी जाते.
हा
माझं कसं नेहमी म्हणजे वोटिंग करायला मी गावीच जाते.
हम्म हा तर गावाला कशी वोटिंग ना लेट असते.
माझं वोटिंग गावीच आहे, दरवर्षी जाते.
मागे मुंबईला आपली झालेली, तर गावाला सात तारखेला वोटिंग आहे, तर एक दिवस अगोदरच चालले, पण तुम्हाला व्हिडिओ सात तारखेलाच पाहायला मिळेल. खाली आई पण उतरलेली आहे, बॅग घेऊन आम्ही चाललोय आता सोडायला आईला. तर म्हणजे आता ना चाललोय आपण हायवेला, सर्व बॅग घेतले, पप्पा सोबत आहेत, काकी सुद्धा आहेत आणि आहे आई पुढे चालते. आता इकडे ना आपण हायवेला पोहोचलेलो आहोत. आपल्याला पलीकडे जायचंय, त्या साईडला तिकडे जायचंय, तिकडे त्या साईडला बस स्टॉप आहे. चला. तर ऍक्च्युली गाडी ना साडेदहाला येणार होती, पण आता जवळपास बारा वाजत आलेत आणि सव्वा बारा होतील गाडी येईपर्यंत. इकडे अजून बोरिवली गोरेगावला तिकडे आहे आणि ट्रॅफिक पण आहे. पण बघूया आता बस स्टॉपच्या इथे आपण जातोय, थांबतोय तिथे जरा वेट करू. इकडे बस स्टॉपच्या इथे आलोय, पण इकडेच एवढी ट्रॅफिक लागले नाही बघा. काय माहित गाडी कधी येईल आता. सर्व मला वाटतं गावाला जाणाऱ्याच गाड्या असतील, कारण वोटिंग आहे ना, तर गाड्या सर्व सुटलेल्या आहेत इकडे. भयंकर ट्रॅफिक आहे, बघतोय सर्व ट्रॅव्हलर्स आहेत आणि लक्झरी आहेत सर्व. खूप पण आलं इकडे सोडायला. तर बघतोय बघा गाड्या एकदम स्लो चालल्यात आणि आज बरीच मंडळी ते बघा पुढच्या साईडला गर्दी बघा केवढी आहे पब्लिकची. आणि तिकडे पण गाड्या थांबतायत सर्व गावाला जाणाऱ्या. आणि आम्ही पण थांबलोय आता, काय माहित गाडी कधी येत आहे. गोरेगावला आहे बोललेली, पण अजून आला नाही. आता पंधरा मिनिटं निघून गेली, जवळपास पंधरा वीस मिनिटं झाली. आज आई जात आहे ना, आमच्या या गावातली पण बरीच मंडळी आहेत ना आई?
हो, गावातली भरपूर माणसं आहेत.
हा आणि काकी पण चालल्या तिकडे.
काकी आणि आई दोघी चालल्यात. तर बघूया गावातली बरीच मंडळी भेटतील पण गाडीमध्ये. आणि आज ट्रॅफिक भरपूर लागलंय ना,
ट्रॅफिक भरपूर म्हणजे सगळ्या मतदानाच्याच गाड्या आहेत.
पोहोचणार कधी तुम्ही गावाला?
आता काय माहिती, बघू गाड्या जशा जातील त्याप्रमाणे.
हा बापरे, एवढे हायवेला लागले ना ट्रॅफिक भयंकर लेवलची. ना आता गाडी आलेली आहे, हे बघा ही गाडी आहे महालक्ष्मी. चला पुढे जाऊया, चला बॅगा घ्या.
Bye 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 bye.
चल चल येतो आम्ही पुढे सोडायला. बॅगा घ्या, बॅगा घ्या. पुढे गाड्या बऱ्याच लागल्यात. चल बघू. चला बॅगा घेऊन चाललोय आई ना. सीट कुठे आहे बघायला लागेल.
इथे द्या, इथे द्या. मध्ये मध्ये आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका हो.
चला
मध्ये आहे, गाडी खाली आहे पूर्ण.
अरे का रे?
हा, एकोणीस माणसं माटून घ्यायची आहेत ना.
खाली आहे गाडी,
ए ना ना
बसलीत वाटतं बरोबर. आहेत गावची मंडळी. आईला सीट भेटली मध्ये. दादा नाही, मी नाही येत, आई चालले. नाही मावशी, अरे ना सीट मध्ये भेटल्या वाटतं. मोठी गाडी आहे, उंच गाडी आहे ना पप्पा. मध्ये भेटल्या वाटतं, बघू आता.
त्या साईडला
हा बस तिथं आतमध्ये वाटतं कुठेतरी बसले. हे मोठं पप्पा म्हणा तिकडे ते बघा.
आई पण आहे आपली.
हा हो हो, आई कुठे? आई इथे आहे बघा, आतमध्ये आहे, बसले वाटतं. मधी सीट भेटले, बरी आहे. मागे सीट बऱ्याच खाली होत्या. खाली आहे गाडी पूर्ण खाली ना.
चल आपण पण जाऊया.
<laughs> गेली. चला आता घरी जाऊया. तर मंडळी आता फायनली घरी आलेलो आहे आईला सोडून. म्हणजे जवळपास आता ना पावणे एक झालेला आहे आणि पावणे एकला गाडी आली. ट्रॅफिकच तेवढी होती त्याच्यामुळे जरा लेट झालं. आणि गाडीमध्ये ना बरीच आपली गावची पण सर्व मंडळी आहे, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. सर्व सोबतच जाणार आहे, डायरेक्ट आपल्या गावात जाऊन गाडी थांबेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं की म्हणजे आईची सर्व तयारी वगैरे होती, आई एकटीच चाललेली आहे गावाला. आणि आता बघूया सकाळी फोन करेलच ती पोचल्याच्या नंतरला. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.